पिण्याच्या पाण्यासाठी मालवाडी आदिवासींचा जलसमाधीचा इशारा. प्रशासनाचे काम सुरू करण्याच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात आंबिवली ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मालवाडी या आदिवासी वाडीतील नागरिक आजही पिण्याच्या शुद्ध पाण्यापासून वंचित आहे. वाडीतील 80% लोक मोलमजुरी करून आपले दैनंदिन जीवन जगत आहेत. महिलांना रोज 2 किलोमीटर अंतर पायपीट करत शितोळे वाडीतील दूषित तलावाचे किंवा जंगलातील खवशातील पाणी आणावे लागते, तर वस्तीपर्यंतचा रस्ताही अतिशय खराब स्थितीत आहे. डिसेंबर 2023 मध्ये अलिबाग तालुक्यातील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला सुमारे 45 लाख रुपयांचा पाणीपुरवठा प्रकल्प देण्यात आला होता. हे काम 12 महिन्यात पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र 18 महिने उलटूनही कोणतीही प्रगती नाही. रस्त्याचेही काम प्रलंबितच आहे. कार्यारंभ आदेश निघून 9 महिने झाले तरी प्रत्यक्ष काम सुरू झालेले नाही. या दिरंगाईच्या विरोधात ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि स्थानिक आदिवासी बांधवांनी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांसह चर्चा करून 14 मेपासून पाणीपुरवठा सुरू होईल असे आश्वासन दिले. तसेच 16 मेपासून रस्त्याचे काम देखील सुरू केले जाईल असेही सांगितले. त्यामुळे संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे आणि आदिवासी बांधवांनी आपले आंदोलन मागे घेतले. या आश्वासनानंतर आता खरोखरच काम सुरू होईल का याकडे संपूर्ण गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की 8-8 महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि 8 महिने म्हणजे 6 महिने काम करायची हे आहे, मुदत आहे, 8 महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन 996 कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाही आहे. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत.
मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज 90% तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु 12 महिन्याची मुदत असताना त्याला 18 महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण नेत आहे.